मुंबई आग्रा महामार्गावर तालुक्यातील हाडाखेडजवळ सुळे फाट्यावर भरधाव दुचाकी कंटेनरमध्ये घुसल्याने 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. सदर अपघातात दुचाकीचा अज्ञात चालकाचा जागीच मृत्यू झालाय. सदर मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आला असून तालुका पोलीस कारवाई करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी MP 46 MV 4431 या क्रमांकाच्या बजाज डिस्कवर दुचाकीवरून अज्ञात दुचाकीस्वार महामार्गावरून शिरपूरकडे भरधाव वेगात जात असताना तालुक्यातील हाडाखेडजवळ सुळे फाट्यावर HR 55 AE 6536 क्रमांकाच्या कंटेनरला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी थेट कंटेनरच्या मध्यमापर्यंत घुसली. त्यात दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस व तालुका पोलिसांनी धाव घेत मृतदेह बाहेर काढून अँब्युलन्सने दुपारी 3 वाजेच्या सुमारास शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. रुग्णालयातील डॉक्टरांनी सदर युवकास तपासणी करून मयत घोषित केले असून मयत दुचाकी चालकाचा तपास तालुका पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.